नमस्कार, मी वंदना सलवदे वाघमारे, समुपदेशिका तथा शिक्षिका. आज आपण पालकतंत्र या व्हिडिओच्या माध्यमातून मुलांना सक्षम कसं बनवावं, अशा कोणत्या गोष्टी आहेत की त्यामुळं मुलं सक्षम बनतील किंवा त्यांच्यामध्ये काहीतरी करण्याची उमेद जागेल किंवा ते एक काय म्हणतात त्याला की ह्या स्पर्धेच्या जीवनामध्ये, ह्या स्पर्धेमध्ये ते टिकून राहतील आणि स्वतःचा जो विकास आहे तो साधतील. यासाठी पालकांना एक नवीन दिशा मिळावी. बरेचसे पालक खूप धडपड करत असतात मुलांचा विकास करण्यासाठी, मुलांमध्ये वेगवेगळे कलागुण यावेत यासाठी बरेचसे क्लासेस लावतात, पण तरी काही आउटपुट मिळत नाही. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. तुम्हाला मुलांना सक्षम करण्याच्या चांगल्या सवयी कोणत्या आहेत हे समजून जाईल. मी वंदना सलवदे वाघमारे, समुपदेशिका तथा शिक्षिका. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला त्या सर्व गोष्टी समजतील की मुलांना सक्षम बनवण्यासाठी आज कोणत्या गोष्टीची गरज आहे. तर पालक जे आज वेगवेगळे मुलांना क्लासेस लावतात किंवा वेगवेगळ्या गोष्टी शिकवण्याची धडपड त्यांची असते, तर प्रथमतः ॲज अ पालक म्हणून आपण काय केलं पाहिजे, तर हे फार महत्त्वाचं आहे की मुलांशी कशा पद्धतीने वागलं पाहिजे, कशा पद्धतीने बोललं पाहिजे, हे थोडंसं आपण आज पाहणार आहोत. जरी व्हिडिओ मोठा असला तर तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर ह्या दहा सवयी तुमच्या मुलांना सक्षम नक्की बनवतीलच. पहिली महत्त्वाची गोष्ट आहे की मुलांसोबत आपण जास्तीत जास्त वेळ घात घालवला पाहिजे. म्हणजे त्यांच्यासोबत आपण खेळलं पाहिजे, त्यांच्यासोबत गप्पा मारल्या पाहिजे. ते का कोणत्या कोणत्या ॲक्टिव्हिटी करत असतात त्याच्याकडे आपण जाणीवपूर्वक लक्ष दिलं पाहिजे. असं नाही की आजच्या पालकांना वेळ नाही आहे, ते आई वडील दोघंही कामानिमित्त बाहेर जातात, हे सगळ्या गोष्टी खऱ्या असल्या तरीसुद्धा एक मुलांचा सर्वांगीण विकास करण्याच्या उद्देशाने आपण मुलांना जास्तीत जास्त वेळ दिला पाहिजे. ही महत्त्वाची पहिली गोष्ट आहे. दुसरी गोष्ट आहे की मुलांशी आपण सुसंवाद साधला पाहिजे. संवाद तर साधतोच, संवादाच्या माध्यमातून आपण सूचना देतो, उपदेश करतो मुलांना, तू हेच कर, तू तेच कर, तू असंच केलं पाहिजे, तसंच केलं पाहिजे. ह्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट आहे की आपला आपल्या स्वतःच्या मुलांशी सुसंवाद घडला पाहिजे. आपण म्हणजे एकतर्फी बोलणं नाही पाहिजे की मुलांचाही प्रतिसाद कसा आहे, मुलांच्या काय आवडी आहेत, त्यांना कोणत्या विषयावर बोलायला आवडतं, ते त्यांचे जे काही विचार आहेत ते आपण जाणून घेतले पाहिजे. म्हणजे विचारांची देवाणघेवाण झाली पाहिजे. एकतर्फी आपण बोलू नये, तर सुसंवाद दोघांमध्ये घडला पाहिजे, ही दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे. आणखीन तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलाने जर एखाद्या वेळेस चांगली गोष्ट केली असेल किंवा काय म्हणतात त्याला की त्याने एखादी ॲक्टिव्हिटी केली असेल किंवा छान तो बोलला असेल, त्याच्या शाळेमधला परफॉर्मन्स चांगला असेल किंवा घरात त्याने खूप छान पद्धतीने एखादी गोष्ट केलेली आहे, तर त्याची स्तुती करणं महत्त्वाचं आहे. शाब्बाश, खरंच तुझं कौतुक करावं तितकं कमी, किंवा तू चांगला आहेस, तू हुशार आहेस, असं जर आपण कौतुक केलं तर मुलांना एक काय म्हणतात त्याला एक प्रेरणा मिळू शकते आणि आपण कौतुक केलं पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मूल आपलं काय सांगत आहे याच्यावरती आपण विश्वास ठेवला पाहिजे. जर आपण आपल्या मुलांच्या बाबतीत तो एखादा प्रसंग सांगत आहे, एखादी गोष्ट सांगत आहे, तर आपण लक्षपूर्वक ऐकून तो जे काही सांगतो आहे त्या गोष्टीवरती आपण विश्वास ठेवला पाहिजे. त्याला मध्येच आपण न टोकता किंवा मध्येच नाही तुझं काय खरं आहे का, किंवा तू काय असं आहे का तसं आहे का म्हणून थांब तुझ्या मित्राला विचारते, थांब तुझ्या मैत्रिणीला विचारते किंवा थांब तुझ्या टीचरला विचारते, असं न म्हणता आपलं मूल आपल्याला काय सांगत आहे यावरती आपण एक पूर्णपणे विश्वास ठेवला पाहिजे. एक विश्वासाचं नातं पालकांमध्ये आणि मुलांमध्ये निर्माण झालं पाहिजे, म्हणजे त्यांचा छान पद्धतीने विकास होऊ शकतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, मुलांची ज्या ॲक्टिव्हिटी आहेत किंवा मूल जे काही कृती करत आहे, एखादा खेळ खेळत आहे किंवा घरामध्ये ते ड्र ड्रॉइंग करत असेल किंवा क्लेने काही वस्तू बनवत असेल किंवा जे पण ॲक्टिव्हिटी आपलं मूल करत आहे, तर त्याच्या ॲक्टिव्हिटीमध्ये आपण सहभागी झालं पाहिजे. आणि मी तुझ्यासोबत आहे, मी तुझ्यासोबत आहे, मी तू काय सांगशील ते मी हे ऐकत आहे, असा विश्वास त्या मुलामध्ये निर्माण झाला पाहिजे. तर आपलं मूल सक्षम पद्धतीने किंवा एक कॉन्फिडन्सली त्या सगळ्या गोष्टी तो करू शकेल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या मुला मुलामध्ये समजा दोन मुलं असतील तर त्याच्या दोघांमध्ये तुलना करायची नाही किंवा शेजाऱ्याच्या मुलासोबत त्याची तुलना करायची नाही किंवा वर्गातल्या मुलासोबत त्याची तुलना करायची नाही. जर तुलना न करता तो जसा आहे, जितका आहे, त्याचा विषयाचा अभ्यास असेल, त्याची कृती असेल किंवा त्याची आवड असेल, त्याचा छंद असेल, याच्यामध्ये तुलना न करता त्याचा स्वीकार आपण केला पाहिजे. तुला हेच येत नाही, तुला तेच येत नाही, बघ त्याने किती छान करतं आहे, बघ तो किती असा आहे तसा आहे, असं अजिबात न सांगता त्याची तुलना न करता आपण मुलांच्या भावविश्वाचा विचार करून आपण त्याच्याशी वागलं पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपण असं करतो बघा की आपल्या नातेवाईकाकडे गेल्यानंतर किंवा मित्रमैत्रिणींच्या घरी गेल्यानंतर आपण मुलाबद्दल सांगत असतो की हा असाच आहे, तर तो असाच आहे. आपली बहीण असेल किंवा आपला भाऊ असेल, आपण माहेरी गेलो किंवा सासरी गेलो, कुठेही गेल्यानंतर आपल्या नातेवाईकाच्या समोर जर आपल्या मुलांची आपण निंदा करू लागलो, निंदा म्हणजे काय की बघा हा माझा ऐकतच नाही, हा असाच करतो, हा उलटंच बोलतो किंवा ह्या गोष्टी करतच नाही, तो त्या गोष्टी करतच नाही. जर आपण ह्या गोष्टी कटाक्षाने टाळल्या पाहिजेत की आपल्या मुलाची निंदा करायची नाही किंवा आपल्या मुलाची तुलना करायची नाही कुणाशी, तर मुलगा मूल आपलं छान पद्धतीने घडवू शकतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की आपण आहाराच्या बाबतीत सतर्क राहिलं पाहिजे. म्हणजे मुलं आपलं बाहेरचं खाण्यामध्ये आपण स्वतः ॲज अ पालक म्हणून आपल्यालासुद्धा बाहेरच्या जास्त गोष्टी आवडतात, पण जर आपण घरीच पौष्टिक आहार किंवा एक चांगल्या पद्धतीने त्याच्या आहारावरती आपण जर लक्ष दिलं की त्यांनी कुठल्या वेळी काय खाल्लं पाहिजे, फळं किती खाल्ली पाहिजेत किंवा दूध, असं आपणच त्याला चॉकलेट, बिस्किट किंवा ब्रेड, बेकरीचे फूड किंवा झोमॅटो किंवा काय अदर जे पण काय असेल ते जे बाहेरचं आपण मागवतो ते आ आपल्या मुलासाठी किती चांगलं आहे किंवा नाही याचा विचार करून त्याच्या जर सकस आहाराकडे आपण लक्ष दिलं तर आपलं मूल मात्र नक्कीच एक सक्षम मूल बनू शकतं. आपण त्याच्या विकासासाठी प्रयत्नवादी असू शकतो. हे काही गोष्टी आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर माता पिता ह्या दोघांमध्येच जर समजा काय म्हणतात त्याला की एक वाक्यता नसेल, समजा आई म्हणत असेल की टी व्ही बंद कर, बघू नको, आणि बाबा म्हणत असेल की राहू दे एक पाच मिनटं बघू दे, तर ह्या गोष्टीचा आपलं मूल काय करतं की फायदा घेत असतं. किंवा बाबा मोबाईल देत असतात आणि आई नको म्हणत असते, मग बाबा म्हणतात राहू दे एक दहा पंधरा मिनटं, किंवा आई म्हणते बघू द्या एक थोड्या वेळ टी व्ही, आणि वडील म्हणतात नको, तर इथं असं नाही व्हायला पाहिजे. मग मूल ह्या गोष्टीचा नेमकं फायदा घेतं. म्हणून जर बाबा म्हणत असतील की नको टी व्ही, तर आईनं पण शांत बसलं पाहिजे की हां बाबा म्हणतात ते बरोबर आहे. किंवा आई म्हणत असेल की अभ्यास कर, तर बाबांनीसुद्धा असं म्हणायला नाही पाहिजे की कशाला किटकिट करते किंवा का त्याचा त्याला अभ्यास कर अभ्यास कर असं म्हणते. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण पाळल्या पाहिजेत. आणि दुसरी महत्त्वाची गो गोष्ट जी आहे की एक एक सवय म्हणूया आपण ती की आपण पालकांनी लावून घेतली पाहिजे की मुलांच्या ज्या समस्या आहेत, छोट्या छोट्या समस्या असतात आपल्या लेखी की पण त्यांच्यासाठी त्या मोठ्या असतात. त्या समस्यामध्ये त्यांना सोडवण्यासाठी आपण मदत करायची, पटकन त्याची समस्या आपण सोडून मोकळे व्हायचं नाही. समजा दोन मित्र आहेत किंवा दोन मैत्रिणी आहेत आणि त्यांच्यामध्ये वाद निर्माण झाला आहे किंवा त्यांची गट्टी फू झालेली आहे, तर आपण त्याच्यामध्ये लगेच ए तू बोल वगैरे असं नाही. पण जर तो आपल्याला सांगत असेल की माझा मित्र मला बोलत नाही किंवा माझी मै मैत्रीण माझ्याशी असे वागते किंवा मम्मी मला हे मला जमत नाही किंवा पप्पा मला हे करायचं आहे पण मला येत नाही, तर त्यावेळेस पटकन आपण करून मोकळं व्हायचं नाही, तर त्याला त्याच्यासाठी मदत करायची आहे, आपण वेळ द्यायचा आहे. त्या म्हणजे दोन मित्रांमध्ये किंवा आपल्या मुलांमध्ये आणि त्याच्या मित्रामध्ये मैत्रिणीमध्ये वाद झाला असेल तर आपण फक्त एकत्र आणण्याचा प्रयत्न करायचा आणि त्यांचा जो प्रश्न आहे, त्यांच्या ज्या समस्या आहेत त्यांना सोडवायला आपण मदत करायची. तर ह्या ज्या दहा गोष्टी आहेत मी तुम्हाला सांगितलेल्या की वेळ देणं असेल, चांगल्या सवयी लावणं असेल किंवा मुल मुलांचा मुलांमध्ये सुसंवाद साधायचा असेल, तुलना करायची नाही किंवा निंदा करायची नाही, समस्या सोडवायला मदत करायची किंवा अजून एक आपण असं म्हणू शकतो की मुलाच्या प्रत्येक समस्येमध्ये आपण सहभागी व्हायला पाहिजे. ह्या ज्या मी तुम्हाला मुख्य आणि मूलभूत गोष्टी सांगितल्या आहेत, ॲज अ पालक म्हणून ह्याचं जर तुम्ही आचरण वगैरे केलात किंवा ह्या गोष्टी आपल्या दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही आणलात तर नक्कीच तुमचं मूल किती पण वर्षाचं असेल, पाच वर्षाचं असेल, दहा वर्षाचं, पंधरा वर्षाचं असेल, तर ते एक चांगलं सक्षम बनवू शकतं. एक काय म्हणतात त्याला, एक सगळ्या गोष्टी करण्यामध्ये त्याला एक आत्मविश्वास येऊ शकतो. ह्या जर गोष्टी आपण ॲज अ पॅरेंट म्हणून पाळल्या तर. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि ह्या ज्या छोट्या छोट्या टिप्स ज्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या नक्की तुम्ही फॉलो करून आपल्या मुलांचा सर्वांगीण विकास करू शकता. धन्यवाद. स्वयंभव.